हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मी आहे जयश्री आणि MahaExamss यूट्यूब चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत. तर फ्रेंड्स, आज आपण 14 जानेवारी 2026च्या काही चालू घडामोडी पाहणार आहोत. त्याआधी जर चॅनलवर नवीन असेल आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर MahaExamss या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मग वळूयात आपल्या आजच्या विषयाकडे. तर 14 जानेवारी 2026, तर बांगलादेश राष्ट्रवादी पक्षाचे नेते तारिक रहमान यांची पक्षाध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. इंदूरच्या भागीरथपुरा भागात दूषित पाण्यामुळे झालेल्या मृत्यूच्या घटना आरोग्य प्रशासनाने अधिकृतपणे जलजन्य आजारांच्या प्रादुर्भावाला महामारी म्हणून घोषित केलेले आहे. पुढे पाहूया. NTPC आणि भारतीय सैन्याच्या सहकार्याने चुशुल, लडाख येथे जगातील सर्वात उंच ग्रीन हायड्रोजन मायक्रोग्रिड्स प्रकल्प सुरू करण्यात आलेला आहे, 4500 मीटर उंचीवर. पुढे पाहूया. खेलो इंडिया बीच गेम्स 2026मध्ये कर्नाटकने पदक तालिकेत अव्वल स्थान पटकावले आणि विजेतेपद पटकावले. पुढे पाहूया. AK Balasubramaniam यांची अणुऊर्जा नियामक मंडळचे अध्यक्ष म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. पुढे पाहूया. बालविवाहमुक्त भारत मोहिमेचे उद्दिष्ट 2026पर्यंत बालविवाहांचे प्रमाण 10% कमी करणे आणि 2030पर्यंत भारत बालविवाहमुक्त करणे आहे. पुढे पाहूया. राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरोने जारी केलेल्या Interoperable Criminal Justice System 2.0 रँकिंगमध्ये उत्तराखंड अव्वल स्थानावर आहे. पुढे पाहूया. अलाहाबाद उच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती मनोज कुमार गुप्ता यांची उत्तराखंड उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. ओडिसातील पुरी शहर हे भारतातील पहिले शहर बनले आहे जिथे नळांमधून थेट पिण्याचे पाणी मिळते. पुढे पाहूया. दरवर्षी 12 जानेवारी रोजी राष्ट्रीय युवा दिन साजरा केला जातो, स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त. भारताने हवाई धोक्यांचा सामना करण्यासाठी सुदर्शन चक्र नावाची राष्ट्रीय मोहीम सुरू केलेली आहे. पुढे पाहूया. दरवर्षी जागतिक हिंदी दिन 10 जानेवारी रोजी साजरा केला जातो. पुढे पाहूया. सायप्रस देशाने जानेवारी 2026पासून युरोपियन युनियनचे चक्राकार अध्यक्षपद स्वीकारले आहे. युरोपियन युनियनचे अध्यक्षपद दर 6 महिन्यांनी सदस्य देशांकडे बदलते. सायप्रसची राजधानी निकोसिया असून चलन युरो आहे.
पुढे पाहूया. 2025च्या अहवालानुसार भारतातील महिलांसाठी सर्वात सुरक्षित व सर्वोत्तम शहर बेंगलोर ठरले आहे, तर चेन्नई दुसऱ्या क्रमांकावर आहे. पुढे पाहूया. आंतरराष्ट्रीय फौजदारी न्यायालयातून बाहेर पडणारा पहिला युरोपियन देश हंगेरी ठरलेला आहे. कमला हायड्रो इलेक्ट्रिक प्रोजेक्ट अरुणाचल प्रदेशात मंजूर करण्यात आला. पुढे पाहूया. कर्करोगाचे लवकर निदान करण्यासाठी आशा व्हॅन नावाची मोबाईल युनिट गुजरात राज्याने सुरू केलेली आहे. खाडी सहकार्य परिषद देशांतर्फे गल्फ शील्ड 2026 हा संयुक्त लष्करी सराव सौदी अरेबिया येथे आयोजित करण्यात आलेला आहे. GCC देशांमध्ये Saudi Arabia, Oman, UAE, Qatar, Bahrain, Kuwait देशांचा समावेश आहे. पुढे पाहूया. जैवविविधता वाढवण्यासाठी मध्य प्रदेशने आसाम राज्यासोबत वन्यजीव विनिमय करारावर स्वाक्षरी केली. इंटरनॅशनल एअर ट्रान्सपोर्ट असोसिएशनचा भाग बनणारी पाचवी भारतीय एअरलाईन आकाशा एअर ठरलेली आहे. आकाशा एअरलाईन ही राकेश झुनझुनवाला यांची कंपनी आहे. तर फ्रेंड्स, थांबूया इथेच. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.